जय मल्हार भावांनो भावांनो, फार दिवसापासून आरक्षणासाठी लढतायत, तर आमच्या धनगर समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. आणि बाकी म्हणतात तुम्ही कुठं जंगली आहेत काय आहेत, तर आम्ही बघून घ्या अशा रानावनातच राहतो इचू काट्यात, आणि आमच्या नेत्यांना बाकी मारण्याच्या धमक्या देतात. अरे आम्ही का माराया मरायला घाबरतो का? आम्ही इथं ब इथं दोन दोन चार चार लोक घेऊनच रानावनात राहतो. आम्ही माराया मराया जर भेतात आम्ही असं राहताच नाही. हे आम्हाला का मारण्या मारण्याच्या धमक्या देता तुम्ही? आणि मित्रांनो, बाकी हे जातीवाद करतात आणि महान वीर पुरुषांचे नाव घेतात, आमचं असं तसं, आमचे वीर पुरुष असे होते तसे होते. मित्रांनो, वीर पुरुष हा प्रत्येक समाजाचा होता आणि ते जातीसाठी नाही तर ते मातीसाठी शहीद होऊन गेले. अशा वीर पुरुषांना प्रत्येक कोणत्या पण समाजाचा असो, त्यांनी त्यांच्या जातीसाठी नाही पण मातीसाठी संरक्षण केलंय, म्हणून तर आपल्या देशात त्यांना मानतात आणि त्यांच्या त्यांच्या बलिदानाची आजपर्यंत कदर करतात. तर मित्रांनो, असे जातीवाद केल्यापेक्षा ज्याच्या त्याच्या जातीला ज्याच्या त्याच्या हक्काचं आहे ते घेऊ द्या ना, का जातीवाद करतायत? तर मित्रांनो, ज्याच्या त्याच्या हक्काचं आहे त्याला भेटलं पाहिजे. आपण कोणाच्या पण जातीवाद करून काय फायदा नाही, आणि कोण चप्पल मारतोय तर कोण बूट मारतोय, हे असे करून काय फायदा नाही. मित्रांनो, ज्याच्या त्याच्या हक्काचं आहे ते जो तो मागतोय, बाकी का म्हणून असे कुदत असतील ते आम्हाला माहीत नाही. पण मित्रांनो, मामाने सांगितलेलं त्यांच्या भाकणुकीतला शब्दन शब्द खरा होतोय आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच होतंय. राजकीय नेते ह्या पक्षातून त्या पक्षात जाऊन कोलांट्या उड्या खातील आणि तसे पण होतंय मित्रांनो, तसे पण आता घडतंय. कोण जातीसाठी तर कोण मातीसाठी लढतंय, पण असं जातीवाद करून असं करून आपल्या देशाला किंवा प्रत्येकाच्या जातीला काहीच फायदा होणार नाही. आपण एका देशाचे आहेत, एका मातृभूमीचे आहेत, ज्याच्या त्याच्या हक्काचं जो तो मागतोय ना मग त्याला भेटू द्यायला पाहिजे. बिना कामाचा हा जातीवाद करून काहीच भेटणार नाही आपल्याला. इथं कुठं मुघलांना तंगाडायचंय आता का इंग्रजांना तंगाडायचंय? ज्याच्या त्याच्या हक्काचं आहे त्याच्या वाट्याचं संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून दिलेलं आहे, ज्याच्या त्याच्या हक्काचं ज्याला त्याला खाऊ दिलं पाहिजे. पण हे असे बाकीचे टुकार लोक बिना कामाचे वादविरोध करतायत. पण आता या जा कोणत्याच जातीत कोण कोणाला घाबरत नाही आणि कोणच कमी नाही. पण टायमानुसार जो तो बरोबर टायमाला दावून देणार. पण असं कोणीच वाटू देऊ नका का मी मोठा आणि तू मोठा, या जगात कोणच मोठा नाही. तर मित्रांनो, कदर करा अशा देशभक्तांची, त्यांनी आपल्या देशासाठी त्यांच्या प्राणाची आहुती दिली आहे आणि ते त्यांनी जातीसाठी नाही तर मातीसाठी त्यांच्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. तर त्यांच्या प्राणाच्या बलिदानाची थोडी कदर करा आणि त्यांनी आपल्याला दिलेलं आहे एवढं मोठं जग, त्याप्रमाणे नियमन वागा. एवढी मोठी मातृभूमी दिलेली आहे, भारतभूमी, त्यांनी त्यांचा प्राण देऊन त्यांनी आपल्यासाठी आपल्या देशाला सुटका करून गेले. आणि आपण असे जातीवाद करून काहीच फायदा नाही मित्रांनो.